नरेंद्र मोदी साहेबांनी करावं. जगातली राष्ट्र म्हणतायत. आता सदाभाऊनी तुम्हाला सांगितलं, युक्रेन आणि रशियाचं युद्ध सुरू होतं आणि मग तिथून निरोप आला की भारताचे विद्यार्थी अडकलेत, भारताची लोक अडकलेत. मोदी साहेबांनी फोन फिरवला आणि युद्ध बंद. दुपारचे चार तास युद्ध बंद. ज्याच्या हातामध्ये तिरंगा झेंडा आहे त्याला सोडायची, नाहीतर तो बॉम्ब गोळ्या चालूच होत्या. अरे भारताची पोरं तर आली, पण पाकिस्तानच्या पोराने सुद्धा तिरंगा हातामध्ये घेतला आणि आम्ही भारताचे नागरिक आहोत म्हणून ते तिथून निघून आले आणि मोदी साहेबांना धन्यवाद दिला. मित्रांनो, पाकिस्तानची पोरं सांगतायत की नरेंद्र मोदी साहेबांच्या देशातले आम्ही आहोत आणि आम्ही काय म्हणतोय, राहुल गांधी, राहुल गांधी. अरे काय राहुल गांधी, काय त्यांच्याकडे विचारधारा आहे, काय त्यांच्याकडे काम आहे? म्हणजे आम्ही लोकशाही जतन करतो. शरद पवारांचं आणि राहुल गांधीचं काय स्टेटमेंट आहे? नरेंद्र मोदी लोकशाहीच्या विरोधात आहे, नरेंद्र मोदी संविधान बदलणार आहे. हे कोण म्हणतंय? राहुल गांधी आणि शरद पवार. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला राहुल गांधीची मम्मी राष्ट्रीय काँग्रेसची अध्यक्षा झाली, ती दोन हजार वीस पर्यंत एकटीच अध्यक्ष होती. दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार वीस, बावीस वर्ष अध्यक्ष बदल नाही. आणि इकडं पवार साहेब एकोणीसशे नव्याण्णव पासून अजित दादांना उचल मागणी करण्यापर्यंत राष्ट्रीय अध्यक्ष तेच होते आणि ते म्हणतायत की लोकशाही धोक्यात येत्या. अरे आम्ही देशामध्ये लोकशाही मानतो आणि पक्षात पण लोकशाही मानतो. लालकृष्ण अडवाणी, नंतर बंडारू लक्ष्मण, कुशाभाऊ ठाकरे, नितीनजी गडकरी, व्यंकय्या नायडू, ही सगळी लोक, अमितभाई शहा, जे पी नड्डा आता अध्यक्ष आहेत, ही सगळी लोक अठ्ठ्याण्णव पासून पुढे अध्यक्ष झालेले आहेत. पार्टीमध्ये पण लोकशाही मानतो आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये. हे नुसता असा काही प्रकार सुरू नाही. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, या पवारांच्या भूलथापाला तुम्ही बळी पडू नका. नऊ ते चौदा आपण इथली परिस्थिती सगळी बदललेली आहे. दुष्काळी पट्ट्यांचं त्यांना काही देणं घेणं नाही आहे. कुठल्याही दुष्काळी पट्ट्यामध्ये त्यांनी कुठला निधी दिला नाही. आता सात हजार कोटी रुपये आपल्या सरकारनं एकशे नऊ गावांना दिले. शहाजी बापू त्यामध्ये प्रयत्नाला आहेत बघा. एकशे नऊ गावाला टेंभूमध्ये सात हजार कोटी रुपये दिले. अनेक गावं तुमच्याही तालुक्यातल्या गावांचा अनेक समावेश झालाय. अरे मग आपलं जर जीवन ज्यांच्यामुळे बदलणार असेल, ज्या पार्टीमुळं, ज्या विचारामुळं, तर आपली जबाबदारी आहे ना रणजितदादाच्या पाठीमागं ठामपणे उभं राहणं, त्यांना खासदार म्हणून निवडून देणं. आज हा सगळा माढा मतदारसंघ आहे तो पुरा आपला दुष्काळी पट्टा आहे. काही भागच सुपीक असेल, नाहीतर सगळा पुरा दुष्काळी पट्टा आहे. आणि इकडं काय आमदार खासदारकीचं इकडं एवढं यांना हे लागलेलं आहे, ढवळ लागल्यासारखं. आमदार खासदार ही घरात पाहिजेच, त्याशिवाय यांना जुळत नाही. आणि म्हणून आपण सगळ्या लोकांनी सुज्ञपणे विचार करावा. सांगोला मतदारसंघातून क्रांतिकारी मतं ही भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या बाजूला पडली पाहिजे. अरे रामोशी समाजाचं महामंडळ आपल्या सरकारनं केलं. रामोशी समाजाला माझा अपील आहे, अरे आपलं कुणी नाव घेत नव्हतं आणि रामोशी समाज या माढा मतदारसंघामध्ये लाखाच्या संख्येमध्ये आहे. अरे राजे उमाजी नायकांची जयंती सरकारनं साजरी करावी हे अनेक वर्षापासूनचं आंदोलन होतं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजे उमाजी नायकांची जयंती सरकारतर्फे साजरी करण्यास सुरू केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती सरकारनं साजरी करावी अनेक वर्षापासूनची मागणी होती, त्यांनी कधी निर्णय घेतला नाही. माननीय देवेंद्रजींनी निर्णय केला आणि सगळ्या सरकारी कार्यालयामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती साजरी व्हायला लागली. गुरव समाजासाठी महामंडळ, वडार समाजासाठी महामंडळ, लिंगायत समाज या महाराष्ट्रातला एवढा मोठा समाज, या समाजासाठी महामंडळ हे आपल्या सरकारनं चालू केलंय. मित्रांनो, आज चार पोरं मंत्रालयामध्ये पदाधिकारी म्हणून जाऊन बसतील, ही ताकद भारतीय जनता पार्टीच्या आहे. सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याचं धोरण भारतीय जनता पार्टी नेहमी राबवते मित्रांनो. म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता विधान परिषदेचा सदस्य झाला की ज्याला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद होता, सगळ्यांचं पाठबळ होतं. ही चेन आहे सगळ्यांची, ही टीम आहे, हे शक्य नाही. सदाभाऊनी सांगितलं तसं आमदार होणं एवढं सोपी गोष्ट आहे आपल्यासारख्या सामान्य फाटक्या लोकांना. देवेंद्र फडणवीस आठशे किलोमीटर पडळकरवाडीपासून लांब आहेत, तिथून त्यांनी नजर टाकली माझ्यासारख्या पोरावरती आणि विधान परिषदेचं सदस्य केलं. मित्रांनो, मला एकट्याला नाही, जानकर साहेब सदस्य आहेत, राम शिंदे सदस्य आहेत, तिघ तिघ सदस्य विधान परिषदेमध्ये. अरे असा कधीच राजकीय वाटा कुठल्या पक्षानं दिला नाही, हे कधीच घडलं नाही. आता महादेव जानकर खासदार म्हणून दिल्लीला जात आहेत, हे कधीच घडलं नाही मित्रांनो, हे पहिल्यांदा घडतंय. पवारांनी सांगितलं होतं मी धनगर समाजाला सीट देणार, म्हणले होते का नाही? अरे जानकर साहेब नव्हते, मग दुसरे कोणतरी मागत होते ना सीट, त्यांना का नाही दिली? याचा विचार तुम्ही करा. हे नुसतं दाखवायचं एक, बोलायचं एक, करायचं वेगळं, हे सगळं राजकारण सुरू आहे. असल्या राजकारणाला बळी पडू नका. पवार साहेब लय अडचणीत आहे, पेटू दे ना तिकडं, तुम्हाला काय पडलंय? तुम्ही इतके वर्ष अडचणीत होता, पिढ्यान पिढ्या अडचणीत होता, त्यांनी तुमच्याकडे बघितलं? आपला आजा गेला, पंजा गेला, बाप गेला या लपड्यामध्ये, कधी त्यांनी बघितलं आपल्याकडे ढुंकून? नाही पवार साहेब लय अडचणीत आहे, लय वय झाले ना आता, अरे बसू दे ना घरामध्ये, तुम्ही कशाला चिंता करताय? हे असलं भावनिक तुम्ही होऊ नका, मुद्द्यावरती या, मुद्द्यावरती बोला. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारकडेच पाठपुरावा करून त्यांच्याकडूनच आपल्याला मार्ग काढायचा आहे. हीच लोक काहीतरी मार्ग काढू शकतात, दुसरा माणूस मार्ग काढू शकत नाही. त्यामुळं तुम्ही सगळ्या विषयामध्ये सिरियसली व्हा. बहुजन समाजाला आव्हान आहे, गरीब मराठा समाजाला आव्हान आहे. अरे गरीब मराठा समाजाची पोरं यादी घ्या. सारथी नावाची संस्था स्थापन केली देवेंद्र फडणवीसांनी, या सगळ्या प्रस्थापितांनी विरोध केला होता. हजारो पोरं कलेक्टर, I P S, तहसीलदार, प्रांत, बीडीओ, पीएसआय, हजारो पोरं झाले. हे गरीब मराठा समाजाची मुलं आहेत. त्याच धर्तीवरती ओबीसी साठी महाज्योती नावाची संस्था काढली. अरे गावातली पालात राहणारी पोरं आता अधिकारी व्हायला लागली. सगळा खर्च महाज्योती संस्था देते. हे इतकं मोठे बदल झालेले आहेत या सगळ्या काळामध्ये. त्याचा विचार आपल्या सगळ्या लोकांनी सुज्ञपणे केला पाहिजे. सुज्ञपणे तुम्ही विचार करा आणि मतदान करा. नरेंद्र मोदी साहेबांसारखा एक निष्कलंक माणूस मिळालाय. अरे आता आपल्या मनामध्ये काळजी लागली आहे, घरी जायचं आहे, धारा काढायच्या आहेत, दारा धरायचे आहेत, मळ्यात जायचं आहे, जनावर बांधायचे आहे. आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे. मोदी साहेबांना असं काहीच नाही, घर नाही, दार नाही, प्रपंच नाही, संसार नाही, बायका पोरं काहीच नाही. आजही त्यांचा एक भाऊ पेट्रोल पंपावरती तेल भरायचं काम करतो आणि दुसरा भाऊ दहा बायच्या दहाच्या गाळ्यामध्ये पतंग विक्रीचं त्याचं दुकान आहे. मला सांगा, कोळेगावचा सरपंच जरी झाला तर त्याच्या भावाचं दहा बायच्या दहा गाळ्या दुकान असतं का हो? कितीतरी सरपंच इथं बसलेत, असतंय काय पगारानं? जो माणूस बारा वर्ष गुजरात सारख्या प्रगतशील राज्याचा मुख्यमंत्री आणि भारताचा दहा वर्ष पंतप्रधान आहे, त्यांचा सक्का भाऊ पेट्रोल पंपावरती तेल घालायचं काम करतो पगारावरती. या देशातलं सगळ्यात मोठं राज्य आहे उत्तर प्रदेश. त्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ. त्यांची सख्खी बहीण एका लाकडाच्या खोक्यामध्ये मंदिराच्या बाहेर फुलं, नारळ, कुंकू, हळद विक्रीचं काम करते. असं कुठल्या पार्टीत घडतं का हो? घडतं का? युट्यूबवरती सर्च करा, लगेच कळतंय. मी तुम्हाला काही चुकीचं सांगत नाही. अशी निष्कलंक माणसं आपल्याला मिळाले. नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाल्यानंतर काय झालं? दोन तीन